शहरामध्ये कचरा म्हणजे आता तुम्ही बघू शकता.
माझी हात जोडून तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे, मायबाप सरकारला सांगा. आमचं ज्यावेळेस मागं सरकार होतं त्यावेळेस म्हणायचे की ही कोर्टात प्रेझेंट करत नाहीत, कोर्टात प्रेझेंट करत नाहीत. महानगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषद, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जोपर्यंत निवडणुका होणार नाहीत तोपर्यंत काय कुणाला विचार, अधिकारशाही झाली. आणि आता बीडच्या शिव मॅडमसाठी काय बोला, विनम्र आमच्या ताई साहेबांनी बीडचं बघावा जरा उघड्या डोळ्याने, ते बघत नाही, त्याला मी काय बोलू. खासदार म्हणून मी त्यांची एकदा एक बैठक घेणार आहे आणि त्या बैठकीत काय ते सांगतात त्याच्यानंतर आपण बोलू. मी दिशा कमिटीमध्ये त्यांना विचारतोय, पण ती काय ते एक दिवस झालं की दुसऱ्या दिवशी त्यांचं काय कोण कसं पाठराखण होतं मला माहीत नाही. पण बीडच्या बाबतीत मी संवेदनशीलतेनं आहे. बीड म्हणजे जिल्ह्यामधून, हे बीडच्या शहरामधून नदी पण जाती, त्याच्यामुळे त्या नदीच्या बाबतीत सुद्धा आम्हाला जी काय केंद्रातून एक आहे विषय त्याच्यातून मी पैसे त्या नदी सुधार योजनेसाठी आणणार आहे.
बीडची जी नदी
सुद्धा नदी सुधार योजनेसाठी जी काही निधी येतोय ते आता आपत्कालीन काला ह्याच्यासाठी सुद्धा निधी महाराष्ट्राला आलेला, त्यांनी कुठं इकडं खरापत वाटल्यासारखा काही इकडे गेला तिकडे गेला. पण आता माझं पूर्ण लक्ष असणार आहे आपत्कालीन सुद्धा आम्ही प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी 1-2 करोड रुपये आणि इतर एक 5-25 करोड रुपयापर्यंतचा निधी कसा देता येईल बीड शहराला याचा सुद्धा बघून 100-200 करोड रुपयाचा निधी केंद्रातून आणायचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि 100% मिळेल असं मला वाटतंय. आणि ती स्टेजवर लास्टला आहे म्हणून बोललोय, नाही ते हो मी ते बघूनच सांगायलो, मला त्याचा अनुभव म्हणूनच सांगितलं, त्याच्या पुढचं विचारून काय उपयोग होणार आहे. आज एक आणखी विषय आम्ही केला आहे केंद्रातून. आता जो आपला बार्शी ना आपला शिवाजी महाराज पुतळा, शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून ती बार्शी नाक्यापर्यंत एक रस्ता आपण केंद्राकडून आता मंजूर झालेला आहे, तिचं वर्क ऑर्डर होईल. त्याच्या पूलकम बंधारा आता त्या नदीवर आहे, आपण बंधारा करतोय म्हणजे तिथं सुद्धा पाणी एवढं थांबणार आहे की जवळपास त्या पाण्याचा फायदा शेतकऱ्यांना तर होईल, पण पिण्यासाठी सुद्धा होऊ शकतो.
बंधारा.
अशा पद्धतीने शहरातल्या लोकांना म्हणजे बाकी सगळ्यांना सुद्धा होऊ शकतो.
शहरातील लोक.
तिथं पूलकम बंधारा आपण त्याच्यात घेतलेला आहे.